हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. व्हिडिओला आता सुरुवात केली. आजचा ब्लॉग जो आहे तो छोटासाच असणार आहे, कारण झालं असं की तब्येत खराब आहे. दोन तीन दिवस झाला तब्येत खराब होते, तर त्याच्यामुळे व्लॉग बनवला नाही. आणि आता पण तब्येत खराबच आहे सध्या, व्यवस्थित नाही अजून. आणि त्यातली तर अजून मान अवघडली, तर असं पण होता येत नाही आणि असं वरती पण बघायला येत नाही. तर मान एवढी अवघडली ना की विचारूच नका. खूप मान अवघडले, असं पण धड बघता येत ना, असं पण नाही. सकाळी अचानक मध्ये झालंय हे, म्हणजे अचानक म्हणजे झोपेतून उठत असताना झालंय. उठायला लागलं आणि अशी एकदम चमक भरली. तर चमक भरल्याच्यानंतर म्हटलं वाट वाटलंच मला आता हे अवघडणार, आता दोन दिवस असेच जातात मान अवघडण्यामध्ये. तर ठीक आहे, आता अवघडले तर अवघडले, त्याला काही करू शकत नाही म्हणत, कारण ते आपोआपच अवघडली आहे, झोपेतच अवघडली सकाळी उठताना. पोरं मस्ती करायले. तन्मय आरोहीची फ्रेंड आली आहे, ते बाजूलाच राहते, तर ती नायरा म्हणून आहे, तर ती आली आहे, त्याच्यासोबत मस्ती करतात. स्वयंपाक फक्त भातच करायचा आहे, कारण आज दु सकाळचा स्वयंपाक दुपारी केला, खूप उशिरा केला होता, कारण बाहेर गेलेलं थोडंसं, त्याच्यामुळे स्वयंपाकाला उशीर झाला. आणि मग तो स्वयंपाक वगैरे झाला आहे, म्हणजे दुपारीच केला आहे. तर दुपारी मी ह्याची भाजी बनवलेली, पालक पालक असतं ना गरगटा, तर पालक आणि शेपू टाकून बनवलेलं. आणि त्याच्यानंतर चपात्या पण बनवल्या. तर हे बघा इकडे पोरं मस्ती करतायत. बापरे, मान अवघडली आहे ना, काय सुचत नाही, मान अवघडली एकदम. आणि सण डोकं पण दुखायले अर्ध. ही आरोहीची तन्मयची फ्रेंड, तर हे खेळतात. बराच वेळ झाला यांची मस्ती चालू आहे. हळू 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 तन्मय पडशील, लय वेळ झालं खेळतात. आणि किचनमध्ये बघा पसारा. तर हे बघा, ही पालकाचा गरगटा बनवला होता. पालक आणि शेपूची भाजी मिक्स करून ही भाजी बनवली होती. भांडे दुपारी घासलेले ते लावायचे, झोपलेले आज आराम करत होती मस्त असं. तर हा तांब्या देवाचा काढला घासायचा म्हणून, पण पितांबरी नसल्यामुळे हा कलर असाच आहे. आता उद्या सकाळी पितांबरी आणेल तेव्हा मी घासेल. पोरांनी केळी काढून इथे टाकली खाऊन. मग अशी अद्रक आणली, हे बघ आणली, हे दीड किलो कांदे आणले. आणि लसूण तर एवढा महाग झालाय ना, बाप रे विचारूच नका, खूप महाग झालाय लसूण. शंभर रुपयाचं पाव किलो आणलाय आपण ना. मोठा मोठा होता त्याच्यामुळे मग मी असा विचार केला की मग मोठा मोठा म्हणून एक किलो घेते. तर चारशे रुपयाचं एक किलो घेतला, कारण मोठा मोठा असं खूप मुश्किलीने भेटतो लसूण, त्याच्यामुळे मग म्हटलं मोठा मोठा आहे तर कशाला सोडू. आणि हा बीडचा लसूण आहे, बीडचा <laughs> बीडचा लसूण म्हणजे तो विकायला आलेला ना माणूस, तो बीडचा होता तो, त्याच्यामुळे बोलले की बीडचा आहे म्हणून.
हे बघा, छान आहे ना. याच्या कुड्या पण असायला मोठ्या मोठ्या आहेत, चांगल्या. शंभर रुपयाचा एक किलो लसूण एवढा महाग आहे मुंबईमध्ये. गावी कसं आहे माहीत नाही, मी विचारलं पण नाही गावी, पण मुंबईमध्ये तर सगळंच महाग आहे म्हणा.
हम दोनों का ये हमारा बहुत क्यूट डॉगी है.
बापरे, मानच लय दुखते नुसते. अशा असं पण बघायला येत नाही ना, असं पण नाही.
असं ना, असं पण येत नाही ना, असं पण येत नाही ना.
हम्म? हम्म, हम्म. नाही रा, हाय बोल.
हाय.
हे हे आरोहीची फ्रेंड आहे आणि ही काय करते माहिती आहे? हिला खेळायचं असेल ना, हिला खेळायचं असेल ना तर बोलते, अं, म्हणजे मला विचारते, आरोही की अं, का आरोही की मम्मी, आरोही क्या आंटी आंटी मैं आरोही के घर पे खेलने जाऊ, <laughs> अशी विचारते. म्हणजे मगाशी मी बाहेर होते आणि मला बोलते, आंटी आंटी मैं आरोही घर आरोही के घर पे खेलने जाऊ. बरं म्हटलं हां ठीक आहे, अशी बोलते. झोप लागली. उद्या शाळेला सुट्टी आहे मॅडम, म्हणून निवांत आहेत आपलं. अभ्यास वगैरे अजून काय करायला बसायला नाही आहेत.
केला ना.
आपण दोघं.
अरे बाप.
मोबाईल अचानक वाजत होता,
मला वाटलं काय होतंय याला.
तनिष्का लयच घाबरली मोबाईल वाजवायला. तिला वाटलं काय असं वाजायला, इमर्जन्सी कॉल लागत होता, त्याच्यामध्ये टू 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 असं वाजत होतं आणि तनिष्का घाबरली. तिला वाटलं असं काय झालंय, काय होणार आहे काय माहित. लयच घाबरली तनिष्का. चला, छोटासा ब्लॉग, कारण अ, तब्येत बरोबर नसल्यामुळे दोन तीन दिवस झाला ब्लॉग आला नाही.
परत टाकणार.
आणि आज तर सकाळपासून नवीनच झालं माझ्यासोबत, मान अवघडून बसले. धड इकडे बघता येत नाही ना, धड तिकडे बघता येत नाही, धड सरळ बघता येत नाही. असंच खाली बघून काम करत, असं चालताना पण असं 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 करून नाही चालू शकत, दुखतं लगेच. त्यामुळे असं मान करायचं आणि असं बघायचं आणि चालायचं.
कशाने झालं तसं?
सकाळी उठल्यावर उठल्या उठल्या ती मानच अवघडून बसली तू गेल्यावर.
तुझ्या मानेचाच प्रॉब्लेम.
नाही, तू होतीस शाळेत जायच्या अगोदर, तनिष्का शाळेत जात होती तेव्हा.
आज आम्ही पावभाजी खाल्ली, तीस रुपयाची पावभाजी. नंतर अ, काय ग ते शिरा,
पायनॅपल शिरा,
पायनॅपल शिरा, मँगो ज्यूस आणि काय ते पाणीमध्ये साखर टाकून काय ते लिंबू पाणी.
हम्म. लिंबू पाणी. <laughs> चला, हा छोटासा ब्लॉग इथे थांबवते. ओके बाय, उद्यापासून भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये आणि डेली रुटीनच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.
बडे.